बीड शहरातील नागरिक चोरट्यांच्या टोळीने भयग्रस्त. मागील काही महिन्यापूर्वी बीड शहरात तसेच ग्रामीण भागात रोज चोरट्यांची टोळी फिरत असल्याच्या घटना वारंवार पाहायला मिळत होत्या. तसेच या भागात चोरटे ड्रोनने टेहाळणी करत असल्याच्या अफवा देखील त्यावेळी पसरल्या होत्या. त्यामुळे शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांनी चोरट्यांच्या भीतीने आपापल्या भागात रात्रीच्या वेळी आळीपाळीने गस्त घालण्यास सुरुवात केली होती. या घटनेमुळे नागरिक खूप त्रस्त झाले होते. त्याचवेळी चोरट्याच्या टोळीचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनानं कडक पाऊल उचलत रात्रीच्या वेळी पोलिसांकडून गस्त घालत चोरट्यांच्या टोळ्यांचा योग्य बंदोबस्त करण्यासाठी कठोर पावले उचलली आणि त्यानंतर ही चोरट्यांच्या टोळ्या भूमिगत झाल्या होत्या. तर नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. तर दिनांक तीन डिसेंबर रोजी पहाटेच्या वेळी चारच्या सुमारास शहराच्या जवळ असलेल्या अंकुशनगर भागात चोरट्यांचे टोळके फिरताना एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून या भागातील एका घरी कुणी नसल्याचे पाहून हे सहा जणांचे टोळके त्या घराच्या गेटचे लॉक तोडण्याचा प्रयत्न करत होते. सी सी टी व्ही camera असल्याचे त्या चोरट्याच्या निदर्शनास आल्यानंतर त्या ठिकाणाहून त्या चोरट्यानं पळ काढत त्या ठिकाणचा अनर्थ टळला. परंतु या घटनेमुळे बीड शहरातील तसेच नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि ह्या चोरट्याच्या टोळ्या पुन्हा सक्रिय होतात की काय अशी मनामध्ये नागरिकांच्या भीती बसलेली आहे. पोलीस प्रशासनाने योग्य पावले उचलत ताबडतोब या चोरट्यांच्या टोळ्यांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे.